मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना ताजी असतानाच बदलापूर नगर परिषदेच्या वतीने उल्हास नदीजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी एका 26 वर्षीय नवख्या शिल्पकाराला तब्बल 32,15,600 इतक्या वाढीव दराने काम दिल्याचा आरोप शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांनी केला आहे. ते प्रशासनाच्या विरोधात बदलापूर नगर परिषदेजवळ आमरण उपोषणाला बसलेत. या उपोषणाला शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनरे यांनी भेट देऊन पाठिंबा दिलाय. आल्हाट यांचा या क्षेत्रातील 28 वर्षाचा अनुभव तसेच आतापर्यंत त्यांनी 300 ते 400 पुतळे बसवल्याचा दावा केलाय. याबाबत नगररचनाकार यांनी आल्हाट यांना पत्र दिले असून त्यात रस्ता क्षेत्रात अनधिकृत मंडप उभारून उपोषण करता ही बाब गंभीर असून प्रशासनाच्या आदेशाचे उल्लंघन करणारी असल्याने उपोषण बंद करून मंडप निष्कासित करावा, अन्यथा आपल्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल असा उल्लेख केलाय.
नाही, या ठिकाणी आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कामगार सर्व हवालदिल आणि दुःखी झालेले आहेत. त्या ठिकाणी आज या ठिकाणी आपण पाहतो की शिल्पकार देखील आमरण उपोषण करत आहेत की कलाकारांना कुठेतरी मानाचं स्थान द्यायला पाहिजे, त्यांचे अवहेलना होते. या ठिकाणी आपण महाराष्ट्रात पाहतोय किंवा बदलापूर मुरबाड विधानसभा क्षेत्रात पाहतोय की कोणत्याही प्रकारची विकासाची कामं होऊ शकलेली नाही. या ठिकाणी पालकमंत्री हे गायब आहेत, कारण जेव्हापासून त्यांना पालकमंत्रीपद मिळालं तेव्हापासून कधी ठाणे जिल्ह्यात ते फिरकले नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ठाणे जिल्हा असो किंवा या ठिकाणी बदलापूरच्या मुरबाडच्या भागामध्ये विकासाची कामं न करता केवळ पुतळ्यांचं राजकारण चाललंय. या ठिकाणी हे सरकार हे पुतळ्यांचं सरकार बनलेलं आहे आणि सरकारचाच पुतळा या ठिकाणी झालेला आहे, अशा प्रकारची आमची भावना आहे. या भ्रष्टाचार तर परिसीमा ओलांडलेली आहे. या ठिकाणी प्रशासकीय राजवटीमध्ये प्रत्येक ठेक्यामध्ये भ्रष्टाचार होतोय, परंतु ह्या पुतळ्याच्या Chhatrapati Shivaji Maharaj हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यात देखील भ्रष्टाचार व्हावा हे दुर्दैवी आहे. जसं मालवणच्या पुतळ्याचं झालं त्याचप्रमाणे बदलापूरला देखील त्याच पद्धतीने या पुतळ्याचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. कुठल्याही प्रकारे तांत्रिक बाबीचा विचार केलेला नाही. एक अनुभव नसलेल्या शिल्पकाराला, म्हणजे त्याला शिल्पकार म्हणताना तो तर शिल्पकार आहे ज्याच्याकडे कोणताच अनुभव नाही, परंतु समोर 28 वर्ष अनुभव, 300-400 पुतळे ज्याचा अनुभव आहे असे या ठिकाणी राजेंद्र आल्हाट आहेत. यांना या ठिकाणी त्यांची निविदा कमी दराची होती, परंतु 32 लाख अधिक दराची निविदा अनुभव नसलेल्या माणसाला देणं हे आश्चर्यकारक आहे आणि हे निषेधार्ह आहे. या ठिकाणी शिल्पकारांना उपोषण करावं लागतंय, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. या ठिकाणी या सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. या ठिकाणी बदलापूरच्या नगरपालिका प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
Chhatrapati Shivaji Maharaj यांचा बदलापूर नगर परिषदेमध्ये पुतळा बसवायचा होता, अश्वारूढ पुतळा. त्या पुतळ्यासाठी निविदा मागवल्या होत्या आणि याच्यामध्ये मी L1 आहे माझा, मी L1 माझा रेट हा 63,13,000 आहे आणि जो L2 जो आहे तरा स्टुडिओ याचा रेट आहे 95,28,600 आणि आमच्या दोघांमध्ये 32,15,600 रुपयाचा डिफरंट आहे. आणि एवढं असताना देखील त्यांनी जो L2 आहे तर त्याला ज्याचा एकही पुतळा बसवलेला नाही आहे, त्याचं वय वर्ष 28 आहे आणि माझा अनुभव हा 28 वर्षाचा माझा अनुभव आहे आणि मी 300 ते 400 पुतळे बसवलेले आहेत. आणि असे असताना देखील जे 32,15,600 रुपयांनी जास्त असलेला जो L2 आहे तर त्याला काम दिलेले आहे, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे. आणि याबद्दल मी विचारणा केली असता तर मी माहिती मागवली. माहिती मागून आज जवळपास एक महिना 8 दिवस झालेले आहेत, पण तुम्हाला आजपर्यंत एकही पानाची माहिती दिलेली नाही आहे. ज्यावेळेस मी उपोषणाचं पत्र दिलेलं आहे 23 तारखेला, त्यानंतर मला परवाच्या दिवशी उपोषण सोडावं आणि आपण अनधिकृत उपोषण करत आहात आणि आम्ही संकल्पनेच्या आधारावरती आम्ही त्याला काम दिले, आम्हाला त्याची संकल्पना आवडली, या मुद्द्यावरती आम्ही त्याला काम दिलेले आहे असं मला पत्र दिलं. तरी संकल्पना ही जो हा जो विषय आहे, संकल्पना ही जर एखादी प्रायव्हेट संस्था जर पुतळा गिफ्ट देत असेल तर ती संकल्पना हा विषय त्यांच्या मनानुसार असतो. या महापुरुषांचा पुतळा आहे, तर ह्याच्यासाठी कारण हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, तर त्यामुळे याला ह्याच्यातून कला संचालनालय पासिंगसाठी असतात आणि यासाठी शासकीय सुधारित टेंडर प्रणालीनुसार नियम टेंडर प्रक्रियाच करावी लागते असा विषय आहे. जरी हा DPDC fund आमदार निधी जरी असला तरी कोणी त्यांचा निधी म्हणजे हा देखील हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, त्यामुळे तो शासकीय नियमानुसारच त्याचा वापर झाला पाहिजे. नियम प्रणाली सांगते की जो L1 आहे त्यालाच काम दिलं पाहिजे आणि ते काम मला मिळालंच पाहिजे.
भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. रवींद्र थोरात, आपला भारत न्यूज.